छत्रपतींचा परिवार. एखादी व्यक्ती जेव्हा घडत असते तेव्हा आजूबाजूची सामाजिक परिस्थिती, त्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती, त्या ठिकाणची भौगोलिक स्थिती यासारख्या अनेक घटकांचा तो परिणाम असतो. असाच व्यक्तीला घडवणाऱ्या घटनांपैकी एक म्हणजे त्या व्यक्तीचे कुटुंब, परिवार, सगळे सोयरे वगैरे. या सर्वांचा त्या व्यक्तीच्या जडणघडणीत महत्त्वाचा वाटा असतो. माता पिता, आप्त हे आपल्यावर नकळत संस्कार करीत असतात. आई वडील व आप्त असलेल्या मुलांच्या वाढीत आणि आई वडील आप्त नसलेल्या मुलांच्या वाढीत कमालीचा फरक पडत असतो. अर्थात सामान्य माणसाच्या जीवनात हे संस्कार फक्त त्या व्यक्तीच्या जीवनावर परिणाम करीत असतात, परंतु तीच व्यक्ती जेव्हा राज्यकर्ती असते तेव्हा हे संस्कार त्याच्या वैयक्तिक जीवनाबरोबरच राज्यावर, रयतेवर आणि पुढे इतिहासावर परिणाम करतात. म्हणून व्यक्ती लहान सामान्य असो वा युगकर्ती, त्याच्या कुटुंबाचा विचार होणे आवश्यक असते. शिवरायांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ आईसाहेब या विदर्भातील सिंदखेड राजा येथील सरदार लखुजी जाधवराव यांच्या कन्या. लखुजी जाधवरावांनी स्वपराक्रमावर 12,000ची मनसब आणि सरदारी मिळवली होती. शिवरायांचे पिता शहाजी महाराज हे वेरूळच्या भोसले कुटुंबातील वीर पुरुष होते. या घराण्यात बाबाजी भोसले, मालोजी भोसले, विठोजी, शरीफजी आणि शहाजी हे सारेच शौर्य गाजवून होते. त्यामुळे आई वडिलांकडून शौर्याचा वारसा शिवरायांना लाभला होता. शहाजी राजांना दोन पत्नी होत्या. थोरली पत्नी वीरमाता जिजाऊ साहेब तर धाकटी पत्नी तुकाबाई साहेब. या व्यतिरिक्त शहाजी राजांना अंगवस्त्र आणि दासीही होत्या. तुकाबाई राणी साहेबांना व्यंकोजी उर्फ एकोजी राजे नावाचा एक पुत्र होता. शहाजी राजांच्या मृत्यूपश्चात बंगळूरची जहागिरी या एकोजी राजांकडे गेली. तर थोरल्या पत्नी जिजाबाई यांना एकूण 6 अपत्य झाली. त्यापैकी 4 अपत्ये नियतीने बालपणीच नेली. या 6 अपत्यांपैकी 2 अपत्य म्हणजे थोरले संभाजी राजे आणि धाकटे शिवराय हेच वाढले व मोठे झाले. त्यापैकी संभाजी राजे हे वडिलांसमवेत बंगरूळ येथे होते, तर धाकटे शिवाजी राजे जिजाऊंबरोबर पुणे जहागिरीवर आले. जिजाऊचे थोरले पुत्र संभाजी राजे हे कनकगिरीच्या लढाईत 1654 मध्ये मृत्युमुखी पडले. कैलाशवासी शेजवळकर यांच्या मते संभाजी राजे 1663 पर्यंत हयात होते, पण ते खरे नाही. शिवरायांचे सख्खे बंधू संभाजीराजे यांचा विवाह शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार विश्वासराव यांच्या मुलीशी जयंतीबाई साहेब यांच्याशी झाला होता.
त्यांना उमाजी राजे नावाचा एक पुत्र होता. थोरल्या संभाजी राजांच्या कनकगिरीच्या लढाईत मृत्यू झाल्यानंतर या जयंतीबाई साहेब चिरंजीव उमाजी राजे यांना घेऊन शिवरायांच्या आश्रयाला आल्या होत्या. उमाजी राजे जाणते झाल्यानंतर मातोश्री थोरल्या वहिनी साहेब यांच्या आग्रहाखातर शिवरायांनी उमाजी राजे यांना स्वतंत्र मोहिमेवर पाठविले होते. परंतु दुर्दैवाने या पहिल्याच मोहिमेत उमाजी राजांचा मृत्यू झाला. जयंतीबाई शिवरायांकडे राहत होत्या. 1670 पर्यंत त्यांचा उल्लेख आढळतो. त्यानंतर जयंतीबाईंनी मुलगा दत्तक घेतला होता. त्यांना शिवरायांनी काही गावे चोळी बांगडीसाठी दिली होती. तेथेच त्या वाडा बांधून राहत होत्या असे म्हणतात, परंतु त्यास ऐतिहासिक पुरावा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विवाहांविषयी अनेक मते आहेत. तसेच शिवरायांना अंगवस्त्रे असली तरी त्याने काहीच बिघडत नाही. त्या काळी अंगवस्त्रे असणे हे मोठेपणाचे लक्षण मानले जात होते. स्वतः शहाजी राजांना अंगवस्त्रे होती. शिवपुत्र धर्मवीर संभाजी महाराज आणि त्यांचे पुत्र पुण्यश्लोक छत्रपती शाहू महाराज यांनाही अंगवस्त्रे होती. शिवरायांना एकूण 6 ते 8 पत्नी होत्या असे उत्तरकालीन ऐतिहासिक पुराव्यावरून सिद्ध होते. त्यांच्या पहिल्या पत्नी सईबाई साहेब यांच्याशी महाराजांचा विवाह 10व्या वर्षी जिजाऊ आईसाहेबांनी लावला होता. त्या फलटणच्या निंबाळकर घराण्यातून होत्या. हा विवाह 1641 मध्ये झाला. महाराजांची दुसरी पत्नी सगुणाबाई या शिर्के कुटुंबातून आल्या होत्या. हे लग्न 1641 मध्ये झाले होते. काही ज्ञात पुराव्यावरून महाराजांच्या पहिल्या लग्नाला शहाजीराजे हजर राहू शकले नव्हते, म्हणून त्यांनी महाराजांचे दुसरे लग्न 1642 मध्ये सोयराबाई यांच्याबरोबर केले होते असे उल्लेख आहेत. परंतु महाराजांच्या पत्नीबाबत पुराव्यात एक वाक्यता नाही. महाराजांची तिसरी पत्नी ही सोयराबाई मोहिते घराण्यातून आली होती. हा विवाह बंगळूर येथे 1642 मध्ये शहाजीराजे यांच्या देखरेखीखाली झाला. महाराजांची चौथी पत्नी सकवारबाई गायकवाड हे लग्न 10 जानेवारी 1657 रोजी झाले होते. महाराजांची पाचवी पत्नी काशीबाई या जाधव घराण्यातून होत्या. यांच्याशी विवाह 8 एप्रिल 1657 रोजी झाला होता. यांचा मुक्काम अधिकतर पाचाडच्या वाड्यात असे. यांना अपत्य झाली नाही. यांचा मृत्यू राज्याभिषेकापूर्वी 16 मार्च 1674 रोजी पाचाडच्या वाड्यात झाला. महाराजांची सहावी पत्नी पुतळाबाई या पालकर घराण्यातून होत्या.
यांचे लग्न 15 एप्रिल 1659 रोजी झाले. यांना अपत्य झाली नाही. या महाराजांना दैवत मानित असत. महाराजांच्या मृत्यूसमयी या पाचाडच्या वाड्यात होत्या. महाराजांचा मृत्यू झाल्याची यांना खबर लागू दिली नव्हती. त्यामुळे संभाजीराजे पन्हाळ्यावरून रायगडी आल्यावर 27 जून 1680 रोजी या सती गेल्या. महाराजांचे जोडे छातीशी कवटाळून त्या चितेवर चढल्याची नोंद आहे. याशिवाय सातवी पत्नी लक्ष्मीबाई विचारे आणि आठवी पत्नी इंगळे घराण्यातून आल्या होत्या अशी बखरीत नोंद आहे. अशा एकूण अष्टनायिका महाराजांच्या संसारात होत्या. याशिवाय 2 अंगवस्त्रे होती असे काही बखरीत उल्लेख आहेत. परंतु महाराजांची एकूण विचारसरणी, कार्यकाळ आणि मोहिमा, वेळ, आयुष्य वगैरे पाहता ही शक्यता वाटत नाही. शिवाजी महाराजांना व त्यांच्या 8 पत्नींना एकूण 8 अपत्य झाली. त्यात पुतळाबाई राणीसाहेब, काशीबाई राणीसाहेब, गुणवंताबाई राणीसाहेब आणि लक्ष्मीबाई राणीसाहेब यांना अपत्य प्राप्ती झाली नाही. तर सईबाई राणीसाहेब यांना सखुबाई उर्फ सकवारबाई, राणूबाई आणि अंबिकाबाई अशा 3 कन्या व संभाजीराजे हे 14 मे 1657ला पुरंदरवर जन्मलेले पुत्र अशी 4 अपत्य होती. त्यापैकी सखुबाई यांचा विवाह फलटणचे राजे बजाजी निंबाळकर यांचे पुत्र महादजी यांच्याबरोबर झाला होता. बजाजी निंबाळकर यांना बाटवण्यात आले होते. महाराजांनी त्यांना शुद्धी करून पुन्हा हिंदू धर्मात घेतले होते. परंतु तरी समाजाने या शुद्धीकरणास मनापासून संमत केले नव्हते. त्यामुळे महादजीचे लग्न जमत नव्हते. त्यावर उपाय म्हणून महाराजांनी महादजीला आपली कन्या सखुबाई दिली होती. सईबाईची दुसरी कन्या राणूबाई यांचे लग्न वाईचे अचलोजी जाधवराव यांच्याशी झाले होते. तर तिसरी कन्या अंबिकाबाई हिचे लग्न ताराळ्याचे हरजी राजे महाडिक यांच्याशी झाले होते. हरजी राजांना कर्नाटकातील जिंजीचे राज्य व्यवस्था पाहण्यास सांगितले होते. महाराजांच्या दुसऱ्या राणीसाहेब सोयराबाई यांना एक पुत्र राजाराम राजे, जन्म 24 फेब्रुवारी 1670 आणि एक कन्या दीपाबाई अशी 2 अपत्य होती. या दीपाबाईचे लग्न विसाजीराव पालकर यांचे बरोबर लावण्यात आले होते. तसेच महाराजांच्या पत्नी सगुणाबाई यांना एक कन्या राजकुंवरबाई होत्या. राजकुंवरबाईंचे लग्न संभाजी महाराज यांची पत्नी येसुबाई राणीसाहेब यांचा भाऊ गणोजी राजे पिवाजी राजे शिर्के यांच्याबरोबर झाला होता. सकवारबाई राणीसाहेब यांची मुलगी कमळाबाई ही जानोजी पालकर यास दिली होती.
शिवरायांच्या दोन मुलांपैकी धर्मवीर संभाजी राजे यांचा विवाह पिलाजीराव शिर्के यांची कन्या येसुबाई हिचबरोबर झाला होता. तसेच संभाजी राजांचे दुसरे लग्न दुर्गाबाईशी झाले होते. सोयराबाईंचे पुत्र राजाराम महाराज यांचे प्रथम लग्न सेनापती प्रतापराव गुजर यांची कन्या जानकी हिचबरोबर झाले होते. हे लग्न शिवाजी महाराजांनी स्वतः ठरविले होते. परंतु या लग्नाला संभाजीराजे यांना बोलावले नसल्याने ते सहकुटुंब पन्हाळ्यावर होते. पुढे रायगडावर आल्यावर संभाजी राजांनी राजाराम महाराजांचे दुसरे लग्न सेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या ताराबाई हिच्याबरोबर लावून दिले होते. या राजाराम महाराजांना राजसबाई ही आणखी पत्नी होती, तसेच अंगवस्त्रेही होती. छत्रपती संभाजी राजांना भवानीबाई ही कन्या आणि शिवाजीराजे उर्फ शाहूराजे हे पुत्र होते. तर राजाराम महाराजांना ताराबाईपासून झालेल्या पुत्राचे नाव शिवाजीराजे तर राजसबाईंना संभाजीराजे हे पुत्र होते. तसेच राजाराम महाराजांना कर्ण नावाचा दासीपुत्रही होता. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःला एकूण 7 भाऊ होते. त्यापैकी थोरले सख्खे बंधू संभाजीराजे आणि तुकाबाई साहेब या सावत्र आईचे पुत्र व्यंकोजी उर्फ एकोजी राजे यांचे उल्लेख पूर्वी आले आहेतच. परंतु शहाजी राजांना अंगवस्त्रे असल्याने त्यांचे पुत्र हे शिवाजी राजांचे बंधूच होते. कोयाजी राजे, संताजी राजे, प्रतापजी राजे आणि भिवजी राजे हे 4 शहाजी राजांचे अनौरस पुत्र होते. त्याचबरोबर हिरोजी फर्जंद हे शहाजी राजांचे दासीपुत्र होते. असा भरभक्कम गोतावळा महाराज बाळगून होते. शिवकालीन न्यायव्यवस्था. राज्य करणाऱ्या राज्यकर्त्याचे कर्तव्य असते की त्याच्या प्रजेवर होणाऱ्या अन्यायाचे निरसन करून त्यास न्याय मिळवून देणे. राजा न्यायी असेल तर त्याचे राज्य टिकते, कारण प्रजेवर होणारे अन्याय प्रजेच्या नाराजीचे कारण होतात व त्यापुढे राज्यसत्तेविरुद्ध प्रजा बंड करून उठू शकते. छत्रपती शिवाजी महाराज हे न्यायी राजा होते. त्यांची प्रजेवर माया होती. प्रजेवर मुस्लिम राज्यकर्त्यांकडून होणाऱ्या अन्यायातून सोडवण्यासाठी त्यांनी स्वराज्य निर्माण केले होते. त्यामुळे शिवकालीन न्यायव्यवस्था निर्दोष होती. न्यायासाठी ज्या तक्रारी अथवा कज्जे येतात त्यांचे सामान्यतः दोन प्रकार होतात. एक राजकीय स्वरूपांचे आणि दुसरे समाजातील रूढींवर आधारित. राजकीय स्वरूपाचे कज्जे सोडवण्यासाठी कायद्याचा आधार घेतला जातो, तर समाजातील रूढींवर आधारित दाव्यासाठी जनरीत अथवा जनरूढी काय सांगते त्याचा विचार करावा लागतो. महाराजांनी राज्याभिषेकासमयी या दोन्ही प्रकाराच्या न्यायदानासाठी न्यायाधीश आणि पंडितराव असे दोन स्वतंत्र मंत्री आपल्या अष्टप्रधानात नेमले होते.
राजकीय स्वरूपाचे निवाडे न्यायाधीश निराजी रावजी हे करीत असत. तसेच धर्माविषयी अथवा आचारासंबंधीचे निवाडे हे दानाध्यक्ष पंडितराव रघुनाथ पंडितराव हे करीत असत. दोन्ही प्रकाराच्या निवाडापत्रांवर मंत्री संमत म्हणून मुद्रा उठवीत असत. न्यायप्रक्रियेत गोतसभा ही परंपरागत चालत आलेली सभा शिवकाळात देखील होती. तसेच धर्मविषयक किचकट निवाड्यासाठी धर्मसभा आणि जातीतील निवाड्यासाठी जातीसभाही शिवकाळात होत्या. धार्मिक बाबींचा न्याय करण्यासाठी तीर्थक्षेत्रीच्या ब्रह्मवृंदांची ब्रह्मसभा असे. नाशिक, पैठण, काशी अशा तीर्थक्षेत्री जे विद्वान ब्राह्मण असत त्यांच्या सभेपुढे धार्मिक निवाडे केले जात. त्यात शिक्षा म्हणून ब्राह्मण सांगतील ते प्रायश्चित घ्यावे लागे. धर्मसभेच्या प्रमुखास धर्माधिकारी संबोधले जाई. अर्थात मंत्री पंडितराव हे सर्वश्रेष्ठ असे. त्यांना धार्मिक मार्गदर्शन करण्यासाठी ही ब्रह्मसभा असे. समाजात जाती जातीत रूढीरिवाजाबाबत भिन्नता असते. त्यामुळे प्रत्येक जातीत व्यवहार करताना त्या जातीच्या रूढी परंपराचे पालन करावेच लागते. कोणाकडून अशा रूढी परंपरेचे पालन झाले नाही तर त्यास जातीबाह्य अथवा जाती बहिष्कृत ठरविले जाते. त्यास जाती व्यवहारात सहभाग घेता येत नाही. असे निवाडे निपटण्यासाठी त्या जातीतील प्रमुख तज्ज्ञांच्या सभा असत. या सभेमार्फत निवाडा होऊन जातीबाह्य व्यक्तीस पुन्हा जातीत प्रवेश दिला जात असे. वरीलप्रमाणे प्रक्रियेतून निवाडापत्रे दिलेल्या ब्राह्मसभेच्या आणि जातीसभेच्या निवाड्याप्रमाणे अंमलबजावणी करण्याचे काम सरकारचे असे. सर्व प्रकारच्या न्यायव्यवस्थेत निवाडा करण्याची पद्धत ठरवून दिलेली असे. तक्रारदाराने केलेली तक्रार किंवा वादीने लावलेला दावा सरकारात नोंद केला जात असे. त्यानंतर गावातील देवळाच्या सानिध्यात गोतसभा बोलावली जाई. त्या गावचा पाटील, देशमुख यांना सभेचे अध्यक्षस्थान दिले जात असे. वकील नेमण्याची पद्धत रूढ नव्हती. वादी आणि प्रतिवादींना विचारण्याचे प्रश्न ठरविणारे तज्ज्ञ तेथे हजर असत. आरोपीला पश्चिमवादी संबोधले जाई. तो स्वतःहून हजर न झाल्यास त्याला तलब करून म्हणजे अरेस्ट करून आणले जाई. सर्वप्रथम वादी प्रतिवादींना दोघांकडून ते निर्णयास राजी आहेत असे पत्र लिहून घेतले जाई. त्यामुळे गोतसभेचा निर्णय दोघांनाही बंधनकारक असे. निवाड्याच्या या प्रक्रियेत पुरावा, भोगवटा म्हणजे ताबा आणि साक्षीदारांच्या साक्षी ग्राह्य मानल्या जात असे. प्रत्येक निवाड्यात कागदोपत्री पुरावे असतीलच असे नसते. तेव्हा वादात असलेल्या वस्तूंचा किंवा जमिनीचा ताबा कोणाकडे आणि कधीपासून आहे याचा विचार होई. त्यानंतर साक्षीदाराच्या स्वाक्षींची नोंद केली जात असे आणि या तीनपैकी काहीही नसेल तर आरोपीस दिव्य करण्यास सांगितले जाई. त्यानंतर मजर म्हणजे निकालपत्र दिले जात असे. आरोपीचा गुन्हा राजकीय स्वरूपाचा असेल तर त्याला कैद किंवा दंड शिक्षा म्हणून दिली जाई. गुन्हा धार्मिक वा जातीय असेल तर प्रायश्चित वा जातीला जेवण देण्याची शिक्षा दिली जात असे. इतकी कडक न्यायव्यवस्था असल्यामुळे समाजात गुन्ह्याचे प्रमाण कमी असे. बहुतेक वाद हे जमिनीसंबंधी, वतनासंबंधी असत.